दरम्यान समाजवादी पक्षाचे आमदार raees sheikh आणि congress चे आमदार aslam sheikh यांनी भाषेबाबत काय भूमिका मांडली तीही पाहूया.
मुंबईमध्ये लोक विश्वभरून लोक येतात आणि ते राहतात. त्यांनी हे सिटी mumbai सिटीला एक्सेप्ट केलेलं आहे आपला सिटी म्हणून. किती सुविधा तुम्ही केली जिथे एक यंग माणूस, एक उत्तर भारतीय माणूस किंवा फ्रान्सहून आलेला माणूस जाऊन तिथे मराठी शिकू शकते. आता तो निरहुआ कोण ओळखते त्याला मरा maharashtraमध्ये आणि मुंबईमध्ये? काय त्या-, त्याला पब्लिसिटी तुम्ही देतात? तो तर पब्लिसिटीसाठी सांगतोय सगळं. आणि तो इथे आला ना तर मनसे आणि, अ, शिवसेनेची गरज नाही, आम्हीच त्याला मराठी शिकवू.
तुम्ही शिकवणार.
हा, काय त्याच्यामध्ये?
जाती जातीमध्ये, भाषा भाषामध्ये कोण कोणाला मारतोय. सरकारचं काम आहे सगळ्यांना संरक्षण देणे. कोणी चुकीचं काम करत असेल, कोणी कायदा हातामध्ये घेत असेल, त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. मराठी भाषा लोकांनी शिकलीच पाहिजे आणि आलंच पाहिजे. जर येत नसेल तर जर कोणी मारत असेल तर त्यांना सरकारने बसला नाही पाहिजे, त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे.